सकाळी मोठं गिऱ्हाईक लागलं.
अगं ते कोणतं?
आंबा ना.
अय बावळट, एक आंब्याची सीझन का?
तो भाऊ आंबा मागणार ना.
मुलींना विचार.
वरी तुम्हाला बा आंबा आहेत का? पोरींकरता आंबा काय नाही.
काय नाही.
पुन्हा पैसे.
अगं मावशीबाई, पुरील पाची आंबे नाही तर माझ्याकडून कुठून असणार?
एक अर्धा जमली ते.
तुझ्या पाशी असेल तर ते.
बा पोरींकडे आंबा काय नाही.
हा. म्हणून कडे आम्ही नाही.
हा हा.
मग?
मना पावतात पण मना आंबा ना असा दाबी दाबी कोय घ्यात निसती.
हा. म्हणजे असे दाबून दाबून काय गेला नाहीस तू?
हा.
मग?
निसता काताडा आहे त्या तुला चालवत नाही.
हा. बरोबर.
एक काम कर ना.
बोल ना.
चल चलो म्हणा ज्यूस पे ना.
अरे म्हातारे, अगं मला का तुला ज्यूस पाजते का ग?
हा. मारे आंबा आहे.
मी तुला आंबा बोललो का?
मा.
मी तुला आंबा नाही बोललो.
हा.
मी तुला थांबा बोललो, थांबा.
आणि तांबा म्हणजे?
थांबा म्हणजे तुला कळत नाही.
हे हे.
अगं सोपं आहे.
हा.
थांबा म्हणजे स्टॉप.
Bus stop.
Stop म्हणजे थांबा.
हा.
बरं असू दे. अगे म्हातारे, सोडा रिक्षा घेऊन सर्व माग सड नाही आड माझ्याने कुठे निघाला?
हा. मुताले चालस का?
म्हणजे तू मोताला जाते का?
ए.
तुला जायचं मग या मुलांसोबत जाय ना का?
अय अरे चवण्यास मुत.
म्हणजे बरोबर ना मोठे हे कसे म्हणतात ग?
हे हे. या बटी सर.
तू ग?
उभ्या उभ्या मार देस.
म्हणजे अशी कोणती बाई आहे ग तू?
गोकुळबाई.
गोकुळबाई ही कशी असते ग?
हा. Buy one get one free combo.
Buy one get one free.
हा.
बरं असो. अगं हे म्हातारे, अगं तुम्हाला ओळखलं का ग?
हा. तुला ओळखायला तुला का ठेवलं होतं का? तुम्हाला लफडा नाही.
अगं तसं नाही का बावळट, तुम्हाला ओळखत नाही का? हे बघ, तुम्हाला अशी काय ओळखणार नाही.
हा, हा. हा.
मी तुला माझी काहीतरी खूण दाखवतो, म्हणजे तुम्हाला लगेच ओळखून घेशील.
असं. जाऊ तो खून.
दाखवू मग.
हाव.
हे बघ,
हाय तुनी खून आहे.
हे माझी खूण आहे.
खून दे मग.
आला का लक्षात?
वय का म्हणे.
ओळखलं ना?
हा.
सांग मग.
तू तोच आहे ना?
कोण ग?
कोर- कोंबडी फारम अंडा चेक कर.
का काय बावळट, अगं या करंगडीचा आणि अंडे चेक करण्याचा काय संबंध ग?
हा? अरलाय मोठा संबंध आहे.
तो कसा ग?
दारी कोंबडी का कर चेक, दारी कोंबडी का कर चेक.
अ, मी का असे बोट घालायची कामं करतो का ग?
लाशीन तडे दोनशे रुपये रोज दोरी कोंबड्या चेक करायला.
अगं नाही ग नालाय. हे बघ, ह्या करंगडीवर तुम्ही अंडे नाही चेक करत.
हा? हा?
ह्या करंगडीवर संपूर्ण गोवर्धन पर्वत उचलला होता.
करंगीवर गोवर्धन पर्वत आणि तुम्ही उचला होता.
हा, गोवर्धन पर्वत मी उचलला होता.
अर्धा दगड जर उचलायला गेलं तर पाच बोटू मदत लागत नाही.
हा.
आणि एवढं कर करंगीवर एवढं मोठं पर्वत शक्य नाही.
हा, म्हणजे शक्य नाही.
इसच बसत नाही.
तुला विश्वास पडत नाही.
हा, हा.
मग माझे दुसरं खून बघ.
जाव.
बघ,
वय का?
ओळखला का?
हं.
ओळखला.
पहिले सांगाल बा होता ना.
म्हणजे तुला माहित होता का?
मग.
माहित होता.
हं.
सांग ना मग.
ऊस तोडे.
पट्टा पडला का गर्भ होणार आहे?
अगं ए बावरट, मी का तुला उस्तुरा दिसतो का ग?
हा? हा?
अगं नाही, मी कोण आहे?
हा? कोण?
वृंदावनाच्या ठाई कदंबाच्या झाडावर जो बसून बासरी वाजतो ना तोच मी बन्सीलाल ग.
ठाई झाडा हा? तो लाल आहे तू ए बरे पाहुणी बाजरी देखी का?
अगं बन्सीलाल ग म्हातारे.
नाही का नाही, केवढी आहे?
एवढी जी
अगं एवढी का बासरी असते का ग?
मामनी देखले का?
तू बघितले नाही माझी बासरी एवढे बघ.
केरोत आहे तुम्ही? हा एवढी बाजरी.
हा
काय ते बाजरी सात शिंगार,
काय ते बसले ते शिंगार
काय ते बासरीला आजूबाजू दोन गोंडा.
गोंडे पण होते.
हाव
काय ते बसलेला आजूबाजू दोन गोंडे.
काय त्याचा ठा?
का ग म्हातारे, अगं त्या का जटा होत्या ग?
हा? अरे मग ते काय उडी राहत?
अगं त्याला जटा नाही म्हणत, त्याला रेशमी पिसारा म्हणते.
हा हा रेशमी पिसारा.
बरोबर नाही वाटत ग.
काय त्याचा ठा?
काय ते जटा लटकला
मग भाऊ बाजरी आता लढक ना भाऊ ना गोंडांचा कशा करतस अशा लुटू लुटू
कशा?
यायची बावरट, माझ्या बासरी जटा असं रडू रडू करतात का ग?
वा हा हे हे कोण?
अगं नाही, तू खरं मला ओळखत नाही. अगं मी कोण आहे? मी देव आहे, देव.
होय कोण्या म्हशी बिशी चारलाय?
काय म्हणला ग बाबा?
देव आहे म्हणे मी देव.
देवी म्हणे देव तोंड पाहिलं का याच्यामध्ये? माशीबाई, काल कुंजवनामध्ये देव पाहिले ते देव कसे?
कशी विटेवरी उभे, कटेवर यार
विटेवरी उभे, कटेवरी हात, कट कुठं असतो?
तिने बाई ना कट राहू ना शॉर्टकट दाब दिला तुना पायरे तुन पायरे वसते बट कटेवर कटेवर यार पायी पद्मराव रे पद्मराव पद्म.
कटेवरी हात, पायी पद्म.
आता पद पद बरोबर
हा मग तुनावर भरोसा.
बघ मग सापडले ना.
अरे बरे या पाय मग काही नाही.
हो. त्या पायी बघ ग.
तो पाय धाव,
हा म्हणजे हा पाय दाखव, अगोदर हा पाय खाली ठेव.
तो पाय धाव. हा तू देव आहे ना आणि तसाच उभा राहा तो पाय धाव ना.
हो ना. अगं हे बावरट म्हातारे, अगं मी देव आहे, परंतु या कलयुगातला देव आहे, कलयुगातला.
हे हा कलयुग ना देव नाही तू पुरा देशी भिंगरी ना देव दादा.
मग
हा अय शेत ना काय बट्या कुत्र्या मुतेले
काय ग?
अगं पद्म असतात ते,
असा वग आहे बड्या.
असं काय पण नाही बोलायचं.
हा हे हे हा
तू खरं मला ओळखत नाही, काय नालायक आहेस तू. अगं तुझ्या सरळ सोप्या भाषेत म्हटलं म्हणजे मी कृष्ण आहे, कृष्ण.
हा हा ओ मन आलुलु गुल्लुलुलु ओ मन नकट चिरू कोणी बेटा
अगं मी कृष्ण आहे, कृष्ण.
मला नाही माहित का मी आहे ना तू माहिती देव की बेटा कृष्णा.
नाही ना, कोण ग? आ बोल ना ग.
ए बेटा कृष्णा चल दोन तीन गोट पिले.
का ग म्हातारे, अगं मी का तुला आता लहान दिसतो का ग?
हा मग काय जाय मी तुला माहिती नाही का?
माझी आई होती का?
हा हा
बरं असू दे, खरंच तुम्हाला ओळखत नाही.
हे हे कोण?
बघ मग कोण आहे मी? वासुदेव देवकी पोटी पुत्र ब्रह्मानंदम कृष्ण वंदे जय जगत गुरु.
हा तुला टिटी मिटी do बंद कर.
हा, म्हणजे मी जे काय बोललो ते तुला कळलं नाही.
मराठी मध्ये उल्लेख कर जाव. हा नाही कोणता भाषा मग माणूस
अगं मी हे संस्कृत भाषेत म्हणत होतो.
या सौ सात भाषा राहू दे, एकच भाषा मग सांग.
हा,
आम्ही मराठ मोळी गवळणी येत, कोणत्या दुसऱ्या गवळणी येत.
असं आहे का? बरं बघ, ठीक आहे.
हा
सूर्य मुलांना सांग म्हातारे, खांद्यावरचा पदर डोक्यावरती घ्या, दोघे डोळे बंद करा.
रे पदरवरला खांदा डोक्यावरती घ्या. मग मी जाबर आली माहित असेल दोन एक यायला लागलंय.
घेतले का ग?
आहो
हात जोडले का?
हा तू सांगा का हात जोडाले?
म्हणजे हात जोडायला नाही सांगितलं का मी?
नाही
मग तू जोडणार नाही?
जोडतील ना.
जोड मग.
बरे हात मग जोडाल्या भाऊ ना दोन पळ.
अरे अगं असा हात जोडा असा बोललो मी.
हा हात जोडाले.
जोडलं का?
हा
लुगडं सोडा.
लुगडं सोडा.
अरे ते हातात लुगडं पकडलंय तू ते सोड बा असं बोललो मी तुला.
मग लुगडं सोडा. तुला काय मी काय पिक्चर टीव्ही त्या काढा का?
अगं नाही ग, हे बघ हे हातात लुगडं धरलं होतं की नाही तू, हे बोललो मी लुगडं सोडा बा असं.
हा असं मग असं म्हण ना तुझं म्हणे लुगडं सोडा.
अगं तुझ्या हातात म्हणून बोललो तसं.
हा हा कोण?
बरं जाऊ दे. बघ मग कोण आहे मम्मी म्हातारी, मग करू का सुरुवात?
हा अरे कर ना कोणा फटा मी चाललो का?
चल मग.
ओ बाबा थांबा,
काय का बाबा आजी काय सांगणार
हा
तुम्हाला सुरुवात करायची आहे ना?
हा,
आमच्या मावशी बाईकडनं करा. आमची मावशी आज लई मस्ती आलेली, लई मस्ती आली.
का ग म्हातारी लय मस्त आले तू.
हा नाही मी दररोज मस्ती महाराज बाबा. मनी मला पण सुरुवात नको करू.
का म्हणून ग?
मनी कशी गोष्ट आहे, चलेगा तो चांद तक न तर शाम तक.
कशी ग?
मी एक चायना डबडे आहे. तुला नेट ना बॅलेन्स मारायचं काहीच उपयोग नाही. तुला मग चित्तरच दिसाव नाही मना मग.
कारण ते चायनाचा डबडा आहे.
चायना डबडे अँड्रॉइड पीस four G five G six G two G कोणत्या बी जी.
आणि हे ग हंड्रेड पीस ते कशी ग?
हा एक नंबर बेस नोकिया मधमापुरा नोकिया एकच सिम बटस लढे आलो धडकलो मेलो.
हा नोकिया, असा तो नोकिया. बरं तो ग.
दोन नंबर जैलो
हा जाईल. अरे काय बोलले?
जैलो.
अगं त्याला जायलो नाही म्हणत, त्याला झोलो म्हणतात, झोलो.
हा मी म्हातारी बाई मला येत नाही.
तुला येत नाही ना? बरं ठीक आहे, मी तुला तुझ्या भाषा सांगतो.
हा कसं
त्याला कसं म्हणायचं? एक्स ओ एल ओ.
बेस्ट सांगा म्हणे एक्सल शेक्सल येलो.
अगं एक्स एन एक्स एल ओ नाही, X O L O,
X O L O कोणी बी कोलो दोन.
झोलो. नेक्स्ट.
औ औ रॉकराना माले चायना माय काहीच काम ना नाही तो.
हा रॉकरा माल खराब माल होतो.
त्याला युट्यूब ला जाओ तर फेसबुकला जात.
हा नाही
अगं त्याची बॅटरी छोटी आहे.
नाही काय करते, बॅटरी भेटत नाही.
आणि तो ग?
अहो अवियो.
हा हा विवोचा पीस आहे.
हा.
हम्म. भारी आहे रेड कलर मध्ये. आणि हा ग?
बापरे, बोलता बारी पीछे मग तो.
हा का?
हा.
कोणता ग?
महाराष्ट्राમાં चालणारा.
हा पीस.
पंधराशे रुपये जुनं डबड.
हाच तो जीव हा सापडला झाला.
हा तो तोच तो ते त्याला कीपॅड बी भारी आहे, देत नाही का?
ग? हा.
हा, आज म्हणा.
अगं नाही बोललो मी.
नाही, सकाळी ब्यायचं अशात.
उडी बिर्याणी असते त्याला.
हा हो, एक करतो.
हम्म.
जिसको लगा डाला तो लाईट जिंकला आला. हा हा जीव.
जीव आहे ना तो. आणि तो ग?
हो.
हा.
अहो चायना आहे.
चायनाचा माल.
प्रॉप माल आहे प्रॉप.
काहीच कामाचा नाही. आणि तो ग?
अहो इंटेक्स ना माल आहे.
इंटेक्सचा माल घेऊन फायदा नाही का म्हण ग?
त्याला लिसन फायदा नाही. हा, हा. जास्त बोट घाल घाल कर दे ना त्यांना त्यांना झाले.
हा.
त्यांनी गोष्ट कशी आहे?
कशी ग?
कवर उच काढा, बॅटरी काढा, सिम कार्ड काढा, आग काढा आणि पसाडा, मग चालू करा. बोलता व्हायरस कशी दाद.
याला लई कुठाने हा? बरं जाऊ दे तो ग.
हा. अहो IPhone sixteen.
हा. IPhone sixteen.
हा, लय महागडा आहे बरं.
हम्म. आणि तो ग?
अहो हो लोटो.
हा. म्हणतात.
लोटो.
अगं त्याला लोटू नाही म्हणतात, त्याला मोटोजी म्हणतात.
हा? हा, मोटोजी.
आणि तो ग?
बापरे, हाय बाय पीस.
हा बावीस.
महाराष्ट्रामध्ये चालणारा गाजणारा.
असा आहे बावीस.
हा.
तो कोणता ग?
डायरेक्ट लावा आपला लावा.
हा लावा लावा.
लावा मोबाईल.
मग असा लावा मोबाईल बोल ना ग,
हा ना, लावा मोबाईल.
का डायरेक्ट लावा म्हणते?
मोबाईल लावा.
लावा मोबाईल बोलायचं. बरं असू दे.
हा.
अगे म्हातारी, तुझा उपयोग कुठे होतो ग?
हा? मना उपयोग असा नदी दरवी जात.
म्हणजे तिकडे तुझा उपयोग होतो. आणि यांचा ग?
येस ना, शाळामा घरमा ऑफिसमा उरणा सुरणा काटा कुटास मा होत.
यांचा उपयोग तो कसा होतो ग?
हा. मस्त नेट चालू करले हो. मस्त आता तर दसले हो.
हा बरोबर.
मस्त चालते हो.
हा.
बेबी.
अ, अ, कुठलं नालायक म्हातार, असं काय पण होते का ग? असं उपयोग होत असतो का यांचा?
हा, सध्या ते मिया खलिफाचं गाणं तेच ऐकू राहिले सध्या. ओ, हा, ई, ओ, माय, ओ, आ, आ.
असं घाणेरडे शब्द वापरायचे नाही.
असं पहिले चाले.
म्हणजे अगोदर चालायचं का?
हा.
अगोदर चालायचं.
आता नवीनच माल येईल मार्केटले.
हो का?
बापरे, बोलता भारी आहे.
कसा ग?
तात्या सोडा, तात्या सोडून वाटत, तात्या पाठवा, तात्या नाही पडत.
अगं काय वाटतं का तुला?
असं चालू होत. जिकडे नाही तिकडे तात्यानंच नाव बोलतं काजीराज.
त्या तिथं करू नको, असा कसला उपयोग होत नसतो तो.
हा.
अगे म्हातारे, अगं तो मोबाईल जो असतो ना, तो जेवढा बघितला तेवढा छान, आणि जेवढा नाही बघितला ना तेवढा घाण असतो.
हा. हा. छान. तेवढा बी छानच आहे. हा.
म्हणून चांगलंच बघायचं, असं वेगळं वागळं काही बघायचं नाही.
हा. काय नाही, जास्त त्या देखतच त्या फेसबुकवर इकडं.
बरं जाऊ दे, बघ मग कोण आहे मी.
हा. कोण?
राधे चल मला गावाला जाऊ.